नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. सव्वा लाख शेतकऱ्यांना वाटले पीक विम्याचे त्र्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपये. होय मित्रांनो, यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये आपल्या पिकाचा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विम्याची रक्कम बँक खात्यामध्ये जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यानुसार राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्याचे मेसेजेस मोबाईलवरती आता येण्यास सुरुवात झाली आहे. यंदा पीक विम्याच्या नुकसान भरपाईवरून शेतकऱ्यासह लोकप्रतिनिधी अनेकदा आक्रमक झाले, मात्र सर्वसाधारण पीक विमा मिळाला नाही. तरीही काढणीपश्चात नुकसान, स्थानिक आपत्तीतील नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर मंजूर झालेल्या क्लेमपोटी एक लाख तेवीस हजार शेतकऱ्यांना त्र्याऐंशी कोटी पासष्ट लाख वाटप झाले असून पंचवीस हजारावर शेतकरी अजूनही शिल्लक आहे. अशा उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता जमा होणार आहे. मित्रांनो, ही अपडेट सध्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ आणि सेनगाव ही तालुके नुकसान भरपाईसाठी पात्र झाली आहेत. मित्रांनो, या पाठोपाठ आता राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. ती अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.